ते मी दिवसभर पुढं होतो तुझ्याबरोबर, आपण प्रचाराला समज होतो. हा? मी मी दिवसभर पुढं होतो तुझ्याबरोबर. मग आपण जर दोघं संघच आहे कृष्णा, तर तू मला विचारतो कसं काय त्या गावात काय? भगवान पेंद्याला म्हणजे चिडू नको, जरा जायचं, कोणी रस्त्यावर दिसलं का पाय त्यांना विचार. मग पेंद्या पुढे चौकात गेला, त्या रस्त्यावर गेला तर चार पाच म्हातारे उभे होते. पेंद्यानी म्हाताऱ्यांना विचार, बाबा बाबा हे आ गोकुळात काय, आपल्या गोकुळात काय? त्या म्हाताऱ्याने पेंद्याला ओळखलं. ते म्हातारे आधार होतं, ते पेंद्यावर खूप पेंद्यावर चिडलं. ते ते पेंद्याला म्हणतात, तू गावात राहतो का मसनात राहतो? पेंद्या म्हटला, गावातच राहतो. मग चहा सुद्धा मला विचारू राहिला गावात काय, तुला माहिती माहित नाही तुला? पेंद्या म्हटलं, चिडू नका, तुला माहिती का आम्ही सकाळी गाय घेऊन जातो, अंधार पडल्यावर येतो, गावात काय घडता? मग म्हातारा म्हटलं, असं का नाही बाय, इंद्र याग आहे उद्या, उद्या गाया यायच्या नाही, इंद्र यागाला हजर राहायचं, इंद्र याग उद्या. आणि मग तो पेंद्या पळत आला, कृष्णा सांगितलं, कृष्णा उद्या इंद्र याग आहे आणि नंदबाबन म्हातारे माणसं पंच कमिटी त्यांची बैठक चाललेली आहे, उद्याचं नियोजन चाललंय, उद्या सकाळी इंद्र याग आहे आणि ही इंद्र यागाची तयारी. इंद्रयागाची तयारी. भगवंताने काय केलं, त्याच्याजवळ जे पोर होते, पेंद्या, वाकड्या, बोबड्या, वडद्या, सुदाम्या, श्रीदाम्या, जेवढे त्याच्यावर त्यांनी काय केलं, सगळे पोरं एका एका गल्ली.